नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी बजरंग दल उमरगा तालुका अध्यक्ष उमाजी मंडले यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुंजोटी येथे एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त देशी गोवंशाची कत्तल होते अशी माहिती मिळताच त्यांनी गोरक्षक दिनेश दनके, बजरंग दल धाराशिव जिल्हा गोरक्षा प्रमुख यांना कळवली. यांनी सोलापुरातील मानद पशुकल्याण अधिकारी गोरक्षक प्रशांत परदेशी यांना कळवले. त्वरित प्रशांत परदेशी यांनी सदर घटनेची कत्तलखान्याची सविस्तर माहिती धाराशिव येथील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना दिली. अतुल कुलकर्णी साहेबांच्या आदेशावरून त्वरित QRT पथक व तुळजापूरचे गोरक्षक दिनेश दनके, अनिल पवार, मेघराज बागल, योगी खुंटापळे, आकाश कुंभार हे उमरग्याच्या दिशेने रवाना झाले. पोलीस ठाणे उमरगा हद्दीतील गुंजोटी येथे जनावरांची अवैध कत्तल होत आहे. यावरून पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, पोलीस नाईक नितीन जाधवर, चालक पोलीस हवालदार महबूब अरब व QRT यांचे पथक एक गुंजोटी येथे कुरेशी गल्लीत अवैध कत्तलखान्यावर त्या ठिकाणी जाऊन छापा टाकून कारवाई केली असता सदर ठिकाणी काही इसम मिळून आले असता त्यांनी त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव असलम मोहम्मद कुरेशी, इम्रान जहीर, इरफान कुरेशी, तिघेही राहणार दर्गा रोड, कुरेशी गल्ली, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव असे सांगितले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या जनावरांबाबत त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांनी सदर जनावरे ही कत्तलीकरिता आणल्याचे सांगितले. सदर ठिकाणी अवैध कत्तल करण्याकरिता बांधलेले 6 बैल, 2 म्हैस, 8 रेडे, 2 रेडकू, 3 गोवंशीय वासरे व कत्तल केलेल्या जनावरांची 4 शिगे अशी एकूण 5,26,000 किमतीचे जनावरे हे नमूद आरोपींच्या ताब्यातून मिळून आले. ते जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपी यांच्या विरुद्ध उमरगा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 660/2023, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 2015 कलम 5.5 ब सह प्राण्यांना निर्दयतेने वागवणे अधिनियम 1960 कलम 11 अन्वये गुन्हा दाखल आहे. सर्व गोवंश सद्गुरू जोग महाराज गोशाळा वाघोली येथे सुखरूप सोडण्यात आले. धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, पोलीस नाईक नितीन जाधवर, चालक पोलीस हवालदार महबूब अरब व QRT पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.